आयसीमास अबॅकस अंजनगावच्या विद्यार्थ्यांनी मिळवला चॅम्पियन होण्याचा बहुमान. 12 जानेवारी 2025 रोजी नॅशनल ओपन अबॅकस चॅम्पियनशिपमध्ये स्नेहा कडू मॅडम यांच्या विद्यार्थ्यांनी मिळवले घवघवीत यश. त्याबद्दल त्यांचे व त्यांच्या विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. 12 जानेवारीला नॅशनल ओपन अबॅकस चॅम्पियनशिप स्पर्धा अमरावती येथे आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विविध शहरातून हजारो विद्यार्थी सहभागी झाले होते. यात आयसीमास अबॅकस व वेदिक मॅथ्स अकॅडमी अंजनगावचे ओम नांदुरकर, कौशिक धुमाळे, श्रवण शिंगणे, आदित्य जाधव, हुजेर शेख यांना ग्रँडमास्टरचा किताब मिळाला व यांना प्रथम चॅम्पियनचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. सर्व गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. यावेळी अबॅकस शिक्षणाच्या माध्यमातून मुलांच्या स्मरणशक्तीमध्ये झालेली सुधारणा पालकांनी अनुभवली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. हे विद्यार्थी आपल्या यशाचे श्रेय आई वडील व आयसीमास अबॅकसच्या संचालिका सौ स्नेहा कडू मॅडम यांना देत आहेत. 17 वर्षापासून उत्कृष्ट विद्यार्थी घडवण्याची परंपरा आयसीमास अबॅकस अकॅडमीने संचालिका सौ कडू यांनी कायम ठेवली आहे.
अभी तालियां बजनी चाहिए सभी की.